त्यांच्याकडे मग ॲडिशनल आणखी 2-2 1 मिनिटचे चार्ज दिले.
एकूण पद किती आहेत?
एकूण पद 5 हाऊस मास्टर.
5 हाऊस मास्टर आहेत. आता किती आहेत?
2 आहेत सध्या.
2. ते
हाऊस मास्टर आहेत. एक निकाळे मॅडम आहेत आणि एक घनसावंत मॅडम आहे.
कुठे आहे ते? हा हा, आणि ते निकाळे मॅडम
घनसावंत मॅडम रिटायर्ड. निकाळे मॅडम आहेत, असतील
आर्थिक वृत्ती उतरायची त्यांची, कुठे आहे त्या?
आहे वाटतं, आहे आहे ऑफ आहे.
आहे. अच्छा अच्छा, मी येतो त्यांना म्हणा भेटायला येतो, हार गुच्छ घेऊन. लाज नाही वाटत तुम्हाला लोकांना?
सांगा तर.
हे असं पाहता तुम्ही लोक? थोडी तरी लाज ठेवा ना, थोडी तरी. राहून दाखव रे, एक दिवस इथं राहून दाखव. मस्ती करायला पाहिजे तुम्हाला फक्त. पैसे खायचेत का त्यात आणखीन काही? लाज नाही झाला ना, लाज.
आणि याला पण वापरत नाही, इथं पाणी भरत नाही.
कोण आहे अधिकारी? कोण आहे ते?
एक द्या कोणतरी.
कुठे आहे त्या?
दादा को थोड़ा इधर लो.
काय कोण कोण पाहत इथं?
आवाज आवाज दादा को नहीं तो उनको इधर लो.
हा, अरे एक मिनिट थांब रे. कोण पाहत इथं?
कपिल आवाज येतोय का?
कोण आहे?
पण त्या समोर
हा हा, कोण आहे
घनसावंत मॅडम आहे आणि निकाळे मॅडम आहे. सर असं आहे काय?
आणखीन? कुठे तुमचा स्टाफ कुठे आहे? कुठे आहे त्या मॅडम? मॅडम कुठे आहेत? कुठे आहेत त्या?
येत आहे सर.
गाव पुढे येतं पण कपिल
इथं राहत नाहीत त्या, म्हणजे त्या निवासी नाही आहेत.
इथलच्या नाही रहिवासी, रहिवासी इथलच्या नाहीत. कुठलचे आहे? कुठं राहतात? कुठं?
वसतिगृह आपल्या त्या पुष्पनगरीत वसतिगृह
पुष्पनगर.
मॅडम साहेब 12 वाजेला येतात रोज, 10ला कधीच येत नाही.
2, 3, 4 आहे सर.
10चा टाइम आहे ते.
11 वाजलेच ना आता.
हो, 10ला कोणताच कर्मचारी इथे येत नाही.
नमस्कार. काय मॅडम, का तुम्हाला माहित ना तुम्ही येणार आहे म्हणून?
सर, नाही माहीत नव्हतं.
हा,
माझा वैजापूरचा एक चार्ज आहे ना सर माझ्याकडे, तर तिकडे निघालो होतो मी आज. सोलारचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे.
तुम्ही कधी येत असता इकडं?
मी 10:30-11पर्यंत येते सर इथे संध्याकाळपर्यंत.
का अवस्था का अशी?
सर, दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवलेला आहे आम्ही.
कधी पाठवलाय?
2-2.5 वर्ष होत आहेत
दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवून 2.5 वर्ष झाले म्हणतात. मग काल आज पेपरला बातमी आली 2.5 कोटी तुम्हाला मंजूर आहे, ते कसले आहेत?
ते. ह्या दुरुस्तीच येतात सर.
मग ते कुठे आहेत?
अजून प्रशासकीय मान्यता.
प्रशासकीय मंजुरी प्राप्त झालेली आहे सर जुलै 2024 ला, परंतु निधी अद्याप प्राप्त झालेला नाही.
हां
ही अशी यांची अवस्था आहे. म्हणून आता हे सगळ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यांचा गैर केलं जाणार नाही, यांच्यावरही कारवाई केली जाईल. आणि परवाच्या दिवशी समाज कल्याण आयुक्ताला सुद्धा
आम्ही तिथे गेलो, काल आंदोलन केलं आम्ही बरं का. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस संभाजीनगर कार्याध्यक्ष आहे, माझ्या नेतृत्वाखाली ते आंदोलन झालं.
इकडे.
पण त्यांनी ऐका, मी भोगले साहेबाला वारंवार भेटत असतो, स्वाधान शिष्यवृत्तीवर मी काम करतो, प्राध्यापक सुनील मगे सरांच्या नेतृत्वाखाली मी काम करत असतो मराठवाड्यावर. तर अशी अवस्था आहे साहेब, 2.5 कोटीचं आपलं टेंडर यांना मंजूर आहे. आम्हाला एक महिन्यापूर्वीच आम्ही निवेदन दिलं होतं समाज कल्याणला, परंतु यांनी काहीच काम नाही केलं इथं. आज आम्ही मग त्यामुळं काल आंदोलन केलं आम्ही, त्या माध्यमातून आपल्यापर्यंत ते आंदोलन पोहोचलं आणि तुम्ही व्हिजिट दिली, याबद्दल आमचं सर्वांचं विजय तुमचे आम्ही धन्यवाद देतो. पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा अजून यावरती निविदा काढलेली नाही, आज आमचा स्पष्ट आरोप आहे.
ठीक आहे.